नमस्कार, आपण विषारी सापाची उदाहरणे पाहत आहोत. अगोदरच्या भागामध्ये आपण नाग आणि नागराज यांची माहिती पाहिली, तर आता आपण पाहूया मण्यार. मण्यार किंवा मनेर ही भारतात आढळणाऱ्या चार प्रमुख विषारी सापापैकी एक जात आहे एक जात आहे आणि मन्यारच्या काही उपजातीही आहेत. साधा मन्यार अथवा मन्यार, पट्टेरी मन्यार व काळा मन्यार या तीन जाती भारतात आढळतात आणि मन्यारच्या आणखी दहा उपजाती आहेत व त्यांचा अन्य आग्नेय आशियाही देशामध्ये वावर आहे. भारतात आढळणारा साधा मन्यार सर्वत्र आढळतो व राहण्यासाठी तो जंगल पसंत करतो. याचा रंग पोलादी निळा आहे. त्याच्या अंगावर पांढरे खवले असतात. हे खवले शेपटीकडे अधिक व डोक्याकडे कमी कमी होत जातात आणि मन्यारची लांबी दीड मीटरपर्यंत असते. मण्यार मुख्यतः निशाचर आहे आणि अन्नाच्या व गारण्याच्या शोधार्थ असल्यामुळे हा साप माणसाच्या घरात सापडणाऱ्या घटना घडत असतात. आता मन्यारचा वंश कणाधारी आहे आणि हा सरपटणारा प्राणी आहे. हा स्कामाटा स्कामाटा या वर्गात येतो आणि याचे कुळ बंगारस आहे. आता याचं आपण अन्न पाहूया. आता मन्यारचं अन्न मुख्य म्हणजेच मुख्य खाद्य उंदीर व तत्सम कुरतडणारे प्राणी, पाली व सरडे, इतर छोटे साप व बेडूक इत्यादी आहे. आता याचा आपण विष बघूया. आता मन्यारचे विष हे नागाप्रमाणेच असते आणि त्याला इंग्रजीत न्यूरोटॉक्सिक म्हणतात आणि त्याचा प्रभाव शरीराच्या संवेदन प्रणालीवर होतो आणि मन्यारचे विष नागाच्या विषाच्या पंधरा पटीने जहाल असते. मन्यारवर पाय पडल्याने मन्यार चावण्याच्या घटना घडतात. मन्यार चावल्यानंतर चावल्यावर लवकरात लवकर वैद्यकीय मदत मिळणे गरजेचं आहे. मन्यार चावल्यावर कधीकधी हा साप चावल्याचेही लक्षात येत नाही येत नाही. प्रचंड तहान लागते, पोटदुखी सुरू होते, श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो आणि काही वेळाने एरवी मेंदूद्वारे नियंत्रित होत असलेली श्वसन श्वसन प्रणाली बंद पडून मृत्यू ओढवतो. देशातील काही भागामध्ये देशातील काही भागात उपचाराअभावी मृत्यू झालेल्या घटना घडलेल्या आहेत, घडतात. मुख्यतः साप या प्राण्याला घाबरून माणसाचा रक्तदाब रक्तदाब वाढतो आणि त्यामुळे थोडा जरी सर्पदंश झाला आणि रक्त रक्तदाब वाढला तरी भीतीपोटी काही वेळा मृत्यू होतो. आता मोकळ्या जागेत मन्यार जास्त काळ थांबत नाही.
अपवाद सोडून बहुतेक वेळा हा साप अडचणीच्या ठिकाणी आढळतो. हा साप खूप चपळ आहे आणि त्याचे विष खूप जहाल असते. जिभेद्वारे विष तो भक्ष्याच्या डोळ्यात टाकून सुद्धा आपली शिकार सहजतेने करतो. डोंगराळ भागात हा साप ठिकठिकाणी आढळतो. जास्तीत जास्त हा साप रात्रीच्या वेळी बाहेर पडतो, म्हणून माणसाला हा साप चावण्याचे प्रकार रात्रीच्या वेळेसच जास्त घडतात. आता मण्यार चावल्यास लवकरात लवकर दवाखान्यात जाऊन लवकर उपचार कसे करता येतील याची काळजी घ्यावी आणि सरकारी दवाखान्यात यावर उपचार माफक दरात उपलब्ध आहेत. अशा प्रकारे मण्यार मण्यारचं विष नागाच्या विषापेक्षा पंधरा पटीने जास्त जहाल असते आणि हा हा चावल्यानंतर इलाज लवकरात लवकर करावा लागतो आणि आपला आपला बचाव करावा लागतो, कारण याचं विष भयंकर असतं. अशा प्रकारे आपण मण्यारची माहिती घेतली. आता पुढच्या भागामध्ये आपण दुसऱ्या एका विषारी सापाचं उदाहरण घेऊया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.